नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीराने आता रवीच्या बॉसला चांगलं उदाहरण समजावून सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच मीरा आता त्यांना म्हणू लागते, माझ्या भाषेचा आणि माझ्या कामाचा काय संबंध येतो साहेब, तुम्हीच सांगा. त्याच वेळेस आता रवीच्या बॉसलाही मीराचं म्हणणं पटलेलं असतं. तेव्हा लगेच ते मीराला आणि रवीला म्हणू लागतात, सॉरी सॉरी चुकलं माझं, पण बसा तुम्ही, एकदम बरोबर बोलल्यात, या भाषेचं आणि कामाचं कंपॅरिझन होऊ शकत नाही, तुमचं काम मला आवडेल, बरं सांगा तुम्ही तुमच्या कामाविषयी काहीतरी माहिती सांगा. आता मात्र लगेच रवी मीराकडे बघू लागतो आणि तिला माहिती सांग असे म्हणू लागतो. मीरा आता आपल्या कामाबद्दल सगळी काही माहिती ते रवीच्या बॉसला सांगू लागते आणि एका वहीवरती आता मीराने इथे सुंदर असं डिझाईनही बनवून दाखवलेलं असतं. आता मात्र मीराने जे पानावरती डिझाईन बनवलेलं असतं ते रवीच्या बॉसला खूप आवडतं. तेव्हा लगेच ते म्हणू लागतात, वा एकदम भारी, मला खूप आवडलं, मी आता तुम्हालाच काम देणार आहे असे म्हणून आता लगेच इथे रवीचे बॉस मीराला चेक देतात आणि म्हणू लागतात, हा गा ॲडव्हान्स चेक, हा तुमच्या कामाचा ॲडव्हान्स आहे. आता मात्र मीरा खूपच खुश होते आणि तो चेक हातात घेऊन इकडे रवी आणि मीरा बाहेर आलेले असतात. तेव्हा लगेच बाहेर येताच मीरा म्हणू लागते, रवी भाऊजी thank you, खरंच खरंच खूप thank you रवी भाऊजी. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, चल वहिनी आपण पुन्हा आतमध्ये जाऊ. तेव्हा लगेच मीरा म्हणते, का भाऊजी काय झालं? त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, आता वहिनी तू इथे thank you म्हणते की नाही, मग मी बॉसला सांगतो की हिला काम नको, ही thank you म्हणते. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सॉरी रवी भाऊजी, पण फॅमिलीसाठी किती करता हो तुम्ही, खरंच फॅमिलीच्या अडचणी समजून किती त्यांची मदत करता, मला खूप भारी वाटते रवी भाऊजी. तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी फॅमिलीची मदत करणं, त्यांच्या अडचणी समजून घेणं हे मी सगळं तुझ्याकडनं शिकलोय बरं का. तू सतत इतरांसाठी काही ना काही करत असते ना, हे तूच मला शिकवलंय ना, मग thank you आभार प्रदर्शन बंद कर. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, खरंच मी कामाला सुरुवात केली होती पण माझ्याकडे काहीच पैसे नव्हते, पण आज अचानक माझ्या हातात अर्धे पैसे आले पण कामाचे, त्यामुळे भाऊजी खरंच तुमचे आभार कसे मानू ना तेच कळत नाही. तेव्हा रवी म्हणू लागतो, चाललो वहिनी मी, तुझं आभार प्रदर्शन बंदच होत नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो हो जा आता तुम्ही जा आणि मलाही निघावं लागेल, मलाही खूप कामं आहेत ना, असे म्हणून मीरा आता खूपच आनंदात तिथनं निघालेली असते. आता ती इकडे आईच्या दुकानावरती येते. त्याच वेळेस आपल्या आईला मीरा म्हणू लागते, आई दे पटकन, आजच्या कुठल्या ऑर्डर आहे, मला फुलं दे बरं पटकन. आता मीराची आई इथे तिच्याकडे दोन मोठाल्या पिशव्या देते. आता मीरा सगळीकडे ऑर्डर पोचवत पोचवत आता काम पूर्ण करून पुन्हा आईकडे आलेली असते. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, मीरा आज खूपच भारी काम केले बरं का तू, आता हे घे, हे उद्याच्या ऑर्डरीचे फुलं आहे, तुला या सगळ्याचे हार वगैरे बनवायचे आहे, तुला माहिती आहे ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आई, असे म्हणून आता मीरा त्या दोनही मोठाल्या पिशव्या घेऊन फुले घेऊन घरी निघालेली असते. आता मीरा रस्त्याने पायी चाललेली असताना सत्याची गाडी आता घरी निघालेली असते. आता मात्र सत्या डोळे चोळून बघू लागतो, धूमकेतूच दिसते का? नाही नाही नाही, मला आज सकाळपासून सगळीकडे धूमकेतू का दिसायली? नाही नाही, ही धूमकेतू नसेल, दुसरंच कोणतरी असेल, असे म्हणून सत्या आता धूमकेतूकडे न बघता दुसरीकडे लक्ष देऊन चालू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही? आता मीरा जोरजोरात सत्याला आवाज देऊ लागते.
त्याच वेळेस सत्या गाडी थांबवतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय हो, त्या दिवशी तर खूप तोऱ्या तोऱ्यात म्हणत होता की माझ्या बायकोला मी कुठेही उन्हातान्हात हिंडू देणार नाही, तिला फुलासारखं जपणार आहे. मग आज बायकोला बघून न बघितल्यासारखं का करताय? इथे बायको एवढी उन्हातान्हात पायी चालली आणि तुम्ही खुशाल तिला सोडून निघालात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आता मला काय माहिती धुमकेतू तू इकडनं चालली. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुम्हाला दिसत नाही का? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हे बघ धुमकेतू, बायकांकडे बघत गाडी चालवण्याची सवय नाही आपली, तुला माहिती आहे ना? तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि लागतो, अरे बापरे, हो खरंच तुम्ही नाही बघत बायकांकडे? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अजिबात नाही बघत, यात काय बी विषय नाही आहे धुमकेतू. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, बायकांकडे नसेल बघत पण पोरींकडे तर बघता ना. त्या दिवशी बघितलं ना मी कसे पोरींकडे बघून असे सारखे केस विचरायचे काय, हात करायचे काय, इशारे करायचे काय, बघितलं ना मी, सगळं काही बघितलंय. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो हो चालेल चालेल धुमकेतू, चल बैस, तुला घरी यायचंय ना, बैस पटकन, नाही तर मी निघालो घरी, मला जेवायला जायचे. तेव्हा मीरा म्हणू लागते, तुमच्याकडे दुसरा ऑप्शनच नाही आहे, तुम्हाला मला घरी न्यावंच लागेल. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, आता बसते का जाऊ धुमके तुम्ही? त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघा मग तुम्हाला पोरी बघता येणार नाही मी जर गाडीत बसले तुमच्याबरोबर. तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो चालेल चालेल धुमकेतू, कसं आहे ना बायकोला असं उन्हातान्हात सोडून नाही जाऊ शकत मी, त्यामुळे बैस पटकन आणि बाकीच्या राहिलेल्या पोरी मी उद्या बघेल. आता मात्र मीरा सत्याकडे बघून हसू लागते. आता लगेच मीरा त्या पिशव्या पाठीमागे ठेवते आणि पुढे येऊन सत्याजवळ बसते. आता सत्या गाडी चालवत असतो, धुमकेतू मात्र सत्याकडे एकटक प्रेमाने बघत असते. सत्या मात्र धुमकेतूकडे बघू लागतो, तर मीरा मात्र बघण्याचं बंदच करत नाही. त्याच वेळेस सत्या आता गाडी थांबवतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, सॉरी सॉरी, आता नाही बघत हा, चला सॉरी चुकलं माझं, आता नाही बघणार तुमच्याकडे, चला पटकन. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, अगं धुमकेतू इथेच आपलं गाडीचं ठिकाण आहे, तुला माहिती नाही का? इथे माझ्या मित्राचं गॅरेज आहे ना, तिकडेच आपली गाडी ठेवली, चल पटकन 5 मिनिटात गाडीकडे जाऊन येऊया, खूप दिवसापासून गेलो पण नाही ना, असे म्हणून सत्या गाडीतनं उतरतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, नका जाऊ तिकडे, मला ना खूप उशीर होतोय, मला पटकन घरी सोडा, खूप काम आहे, तुम्ही हवं तर नंतर या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही धुमकेतू, अगं घरी जायचं पुन्हा इकडे यायचं किती गरका होईल मोठा, त्यापेक्षा 5 मिनिटाचं काम आहे, आपण भेटून जाऊया, हवं तर तू पण चल माझ्याबरोबर, चल पटकन, असे म्हणून सत्या पुढे निघालेला असतो. आता मात्र सत्याला कसं थांबवावं मीराला काही सुचत नाही. त्याच वेळेस सत्या बघतो तर आता एक माणूस त्याची गाडी रिपेअर करत असतो. आता त्या माणसाला बघता सत्याच्या डोक्यात मात्र खूपच खटका उडतो, सत्याला खूप राग येतो. त्याच वेळेस मीरा मात्र आपले डोळे बंद करून घेते. आता काय होणार आहे काही सांगता येत नाही. सत्याचा मित्र मात्र सत्याला बघताच घाबरून जातो. त्याच वेळेस सत्या आता धावतच येतो आणि तो राजू मेकॅनिक असतो त्याच्या अंगावरती धावून येतो आणि म्हणतो, ए तुला माझ्या गाडीला हात लावायचं कोणी सांगितलं? तुझी हिंमत कशी झाली माझ्या डार्लिंगला हात लावायची? ही माझी डार्लिंग आहे बरं का. तेव्हा लगेच त्याचा मित्र हसू लागतो आणि म्हणतो, वाह काय भारी बोललास भावा तू, डार्लिंग डार्लिंग म्हणजे हार्ट, दिल, प्रेम, आणि प्रेमासाठी काय बी करू शकतो आपण ना, खरंच एकदम भारी आहे. आता मात्र लगेच तो मॅकॅनिक आपल्या खिशातनं कंगवा काढतो आणि म्हणू लागतो, no panic, I am Raju mechanic. आता मात्र तो आपले केस विंचरत असतो. त्याच वेळेस सत्या त्याचा कंगवा हातातून हिसकावून घेतो आणि म्हणतो, ए तू असेल कोणी ते मला काय बी ठाव नाही, पण माझ्या गाडीला हात लावलेलं आपल्याला चालणार नाही, तुझे हात तोडून तुझ्या हातात देईन सांगून ठेवतो. तेव्हा लगेच तो माणूस मात्र घाबरतो आणि म्हणू लागतो, हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, पण तुला कोणी सांगितलं माझी गाडी नीट करायची, लवकर सांग पटकन. आता मात्र तो माणूस लगेच मीराकडे बघू लागतो. तेव्हा मीरा त्याला खुणवते आणि माझं नाव नका घेऊ असे म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच राजू मेकॅनिक म्हणू लागतो, हा हा तुमचा मित्र, यानेच सांगितलं, यानेच यानेच. तेव्हा लगेच सत्याचा मित्र मात्र घाबरून जातो आणि म्हणू लागतो, अरे बापरे सत्यादा, नाही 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 नाही, मी नाही सांगितलं, मी काहीच सांगितलं नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए पटकन खरं खरं सांग, कोणी सांगितलं? त्याच वेळेस सत्याचा मित्र म्हणू लागतो, अरे राजू मी तुला काय सांगितलं होतं, ही गाडी नव्हतो म्हणत मी, ती दुसरी दुसरी. तेव्हा लगेच राजू मेकॅनिक म्हणू लागतो, अरे बापरे हो का, पण तू हीच गाडी विकायची म्हणत होता ना, म्हणून तर मी गाडी बघत होतो. आणि भावा गाडी एक नंबर या, खरंच सॉलिड गाडी, एक नंबर भारी. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए तू मला शिकू नको, गाडी माझी आहे, मी बघून घेईल काय करायचं ते, अजिबात माझ्या गाडीला हातही लावायचं नाही. तेव्हा सत्याचा मित्र म्हणू लागतो, हे बघ मी तुला ही गाडी म्हणत होतो, ही टू व्हीलर, ही गाडी विकायची हे सांगत होतो मी तुला, तू इकडे कुठे काय करतोय, तुझा काहीतरी गैरसमज झालाय. तेव्हा लगेच राजू मेकॅनिक म्हणू लागतो, अरे बापरे असं कसं होऊ शकतं, मी तर इथेच उभा होतो आणि ह्याच गाडीकडे बोट केलं होतं ना तू, नाही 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 एवढा मोठा गैरसमज होऊ शकत नाही. तेव्हा लगेच आता सत्य म्हणू लागतो, रे तुला नीट सांगता येत नाही का, असे आता तो आपल्या मित्रावरती ओरडू लागतो. त्याच वेळेस त्याचा मित्र म्हणू लागतो, सॉरी सत्य दादा, पण चुकून झालं, याचा काहीतरी गैरसमज झालाय, मी या गाडीबद्दल काहीच सांगितलं नाही, मी कशाला तुझ्या गाडीला कुणाला हात लावून देऊ, नाही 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 मी असं काही सांगितलं नाही. त्याच वेळेस राजू मेकॅनिक म्हणू लागतो, सॉरी मग माझंच काहीतरी चुकलं असेल, पण खरंच भावा तू तुझ्या गाडीला डार्लिंग म्हणला ना, हे मला खरंच खूप आवडलं. असे म्हणून तो पुन्हा आता त्या गाडीला हात लावू लागतो. त्याच वेळेस सत्य त्याला बाजूला ओढतो आणि म्हणू लागते, सांगितलेलं समजत नाही का तुला, आता शेवटचं सांगतोय, नाहीतर तुझे दात पाडून सांगेल. तेव्हा लगेच तो राजू म्हणू लागतो, अरे बापरे मला खूप भीती वाटते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, हो मग लक्षात ठेवायचं, माझ्या गाडीजवळ पुन्ह्यांदा दिसायचं नाही, नाहीतर तुझं काही खरं नाही. त्याच वेळेस आता लगेच सत्या त्या माणसाला ढकलून देतो आणि मीराजवळ तो माणूस येऊन उभी राहतो. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, यांचं गाडीवरती किती प्रेम आहे, म्हणजे गाडीपासून या माणसाला दूर ढकललं आणि बायकोजवळ लोटलंय, हा माणूस बायकोजवळ येऊन उभी राहिला, याचं यांना काहीच पडले नाही, म्हणजे बायकोपेक्षा जास्त प्रेम यांचं गाडीवर येतं, असे मीरा आता मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच मीरा त्या माणसाला म्हणू लागते, तुम्ही लगेच निघा इथनं, लगेच निघा. तेव्हा लगेच आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू या मॅकॅनिकला ना इथनं हकलून लाव, हकलून दे इथनं. आता मीरा लगेच त्या माणसाला म्हणू लागते, लगेच निघा.
लगेच निघा इथनं असे म्हणून हकलतच इकडे घेऊन येते. आता मात्र त्याच वेळेस सत्या आपल्या मित्राला म्हणू लागतो, तुला माझी गाडी इथे जड होते का? इथे तुझी जागा गुंतली का? अरे तसं असेल तर मला सांग, मी माझ्या गाडीची दुसरीकडे कुठेतरी सोय करतो. त्याच वेळेस आता लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, नाही रे सत्य दादा, असं कटे म्हणेल का मी, आणि असं कधीच होऊ शकत नाही, तुझी गाडी मला कधीही जड होणार नाही. खरंच तुझा ना काहीतरी गैरसमज झाला, मी त्या माणसाला सांगितलं होतं ती गाडी, पण त्याने मुद्दामून ही गाडीला हात लावला, त्याला मी काय करू, नाहीतर मी कशाला तुझ्या गाडीला कुणाला हात लावून देईल. पुण्यांदा नाही होणार सत्यदादा असं, प्लीज असं नको करू, सॉरी हा, असे आता सत्याचा मित्र म्हणत असतो. त्याच वेळेस इकडे मीरा आता त्या राजू मेकॅनिकला घेऊन बाजूला आलेली असते. तेव्हा लगेच राजू म्हणू लागतो, मॅडम खरंच तुमचा नवरा डेंजर आहे, पण काय काय कमाल आहे ना, लवसाठी तुम्ही काही करू शकता. तेव्हा मीरा आता हात जोडते आणि म्हणू लागते, सॉरी आहे दादा, माझ्यामुळे तुम्हाला खूप बोलणे बसले आणि मीही तुमच्यावरती ओरडले. तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, वहिनी सॉरी म्हणू नका, हे बघा तुम्ही तुमच्या लवसाठी एवढं सगळं करताय की नाही, मग मी एवढे बोलणे खाऊच शकतो. आणि हे बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या प्रेमाची गाडी लवकरात लवकर मी रस्त्यावर आणेन आणि मग मी नवरा बायको आणि गाडीची गोष्ट पूर्ण करेल. कसं वाटतंय, भारी वाटतंय ना? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो दादा, पण आता यांच्यापासून ना तुम्हाला लपावं लागेल, हे येऊ राहिले तिकडे. आता लगेच तो मेकॅनिक पटकन लपून बसतो. त्याच वेळेस सत्या येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू गेला का तो माणूस? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो गेला गेला. त्याच वेळेस सत्या आणि मीरा तिथनं निघालेले असतात. आता इकडे सत्या घरी आलेला असतो. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा तो सारखा बडबड करत असतो, असं कोणी आपल्या गाडीला हात लावू शकतं का? नाही लावू शकत, अजिबात नाही. आता पुण्यांदा जर तो माझ्या गाडीजवळ असलेला दिसला ना तर त्याची काही खैर नाही, त्याचे टंगडे तोडून हातात देतो की नाही बघ धूमकेतू. तेव्हा मीरा मनाशीच म्हणू लागते, इथे माणूस गाडीजवळ उभी राहिलेला सहन होत नाही, पण बायकोजवळ उभी राहिलेला चालतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू तू काही बोलली का? तेव्हा मीरा म्हणू लागते, कुठे काय, तुम्ही जेवण करून घ्या. कसं आहे ना, माणसाने जेवताना जेवण्याचंच काम करावं, किती बडबड करताय, सारखे आल्यापासून बडबड बडबड चालू आहे, पुढच्या वेळेस बडबड करायला ताकद पाहिजे ना, मग जेवण करून घ्या. असे म्हणून आता मीरा लगेच तिथे टेबलवरती फुले ठेवते आणि फुलांच्या माळा करायला सुरुवात करते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे समजा काय करायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, इथे मला ना खूप काम आहे, उद्याच्या ऑर्डरीचे हार बनवायचे, गजरे बनवायचे आणि तुमचं काय चालू आहे सारखी बडबड बडबड, मला ना तुमची बडबडच ऐकायची नाही. तेव्हा लगेच सत्या आता मुद्दामून नाटक करतो आणि जोरात ओरडतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे काय तिखट भाजी बनवली धूमकेतू. त्याच वेळेस मीरा डचकते. आता मात्र तिच्या हातात सुई टोचणार असते. तेव्हा लगेच मीरा सत्याला म्हणू लागते, अहो केवढ नाही ओरडता तुम्ही, जरा हळूच ओरडता नाही येत का, माझ्या हातात सुई घुसली असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, सॉरी धूमकेतू, पण मला चपाती आण, भाजी आण, असे एक एक करून आता मीराला काही ना काही सांगत असतो. तेव्हा मीरा आता किचन ओट्यावरती जे काही बनवलेलं असतं ते सगळे पातेले वगैरे सगळं काही सत्यासमोर आणून मांडते आणि म्हणू लागते, तुम्हाला जे काही हवं आहे ना ते यातनं घ्या, मला माझी खूप काम आहे, उद्या ना आईला एवढी ऑर्डर पूर्ण करून द्यायची, मला आज खूप कामं घेतली मी. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू का एवढी कामं का घेतली सासूने? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आता कामं जास्त घेतली म्हटल्यानंतर जास्त पैसे मिळणार, पैशासाठीच काम करतो ना माणूस. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, म्हणजे धूमकेतू तुझ्या माहेरी काही प्रॉब्लेम झालाय का, कशासाठी हवेत त्यांना एवढे पैसे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही प्रॉब्लेम काही नाही आहे, पण कसं आहे ना लग्न सराई ना, या दिवसात एवढी कामं असतातच आणि आईला मी मदत करणार होते ना म्हणून तिने एवढ्या ऑर्डरी घेतल्या आणि तसंही मला दुसरं काम आहे, मी चालले असे म्हणून आता मीरा रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, नक्कीच धूमकेतूच्या घरी काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे, तसं धूमकेतू एवढं काम करणार नाही रात्रंदिवस, नेमकं काय झालं असेल मला शोधून काढावं लागेल असे आता सत्या मनाशीच म्हणू लागतो. त्यानंतर इथे आता संध्याकाळी सगळं आवरल्यानंतर मीरा आपल्या रूममध्ये फुलांच्या माळा बनवत असते. आता मात्र उद्या सकाळी कुठे कुठली ऑर्डर द्यायची हे सगळं काही ती विचार करत असताना आता तिचा फोन वाजू लागतो. त्याच वेळेस मीरा आता पटकन उठते आणि फोन उचलते. त्याच वेळेस फोनवरती राजू म्हणू लागतो, no panic, I am Raju mechanic. आता मात्र मीरा लगेच म्हणू लागते, हो बोला ना दादा, कशासाठी फोन केला? तेव्हा लगेच राजू म्हणू लागतो, वहिनी प्रेमाची एक बाजू जिंकली बरं का, म्हणजे गाडीचं अर्धं काम झालंय आणि उद्या जो आपल्याला पार्ट लावायचा आहे ना तो मिळत नव्हता ना, तो उद्या दुपारपर्यंत पोचणार आहे. म्हणजे एकदा का पार्ट बसवला की तुमची गाडी तयार, तुमची गाडी रस्त्यावरती येणार आणि तुमची लव्ह स्टोरी सुरू होणार. मग उद्या प्रेम जिंकेल वहिनी, पण तोपर्यंत तुम्हाला एक काम करायचं आहे, तुमचं जे लव आहे ना घरी त्याला इकडे येऊ द्यायचं नाही, नाहीतर जर ते इकडं आलं ना तर तोच पार्ट माझ्या डोक्यात घालून माझा इथे सत्यानाश करेल. तेव्हा लगेच मीरा हसू लागते. त्याच वेळेस आता लगेच राजू म्हणू लागतो, खरंच वहिनी त्यांना तिकडेच थांबून धरा, इकडे येऊ देऊ नका, नाहीतर माझं काही खरं नाही आणि मला प्रेमाचा दुश्मन नाही व्हायचं हो वहिनी, मला ना प्रेमाचं असं ना तुमच्यासाठी मस्त असं हार्ट बनवायचं आहे, म्हणजे कसं मी तुमची गाडी ठीक करेल, तुमच्या दोघांची लव्ह स्टोरी सुरू होईल हो की नाही. पण तोपर्यंत तुमच्या कुंकवांच्या धन्याला तिकडेच थांबवा बरं का, खूप डेंजर आहे ते, इकडे जर आले तर माझं काही खरं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, दादा तुम्ही काळजी करू नका, ते नाही येणार तिकडे, मी याची काळजी नक्की घेईल. आता मात्र लगेच मीरा फोन ठेवते. मीरा मात्र खूप खुश झालेली असते, ती खूप हसत असते, कारण उद्या तिचं स्वप्न पूर्ण आहे, त्याचं स्वप्न पूर्ण करणार आहे ते उद्या. सत्याची जेव्हा गाडी ठीक होईल, घरी येईल तेव्हा किती आनंद होईल याचा. आता याचाच विचार करत मीरा हसत असते. त्याच वेळेस रूममध्ये सत्या येतो. आता सत्या धूमकेतूकडे बघू लागतो तर धूमकेतू एकटं हसत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू धूमकेतू काय झालं तुला? मीरा मात्र हसत असते. तेव्हा लगेच सत्या आता धूमकेतू जवळ येतो आणि म्हणू लागतो, धूमकेतू अगं जागेपणी कसले स्वप्न बघते तू, काय झालं? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय नाही हो, माणसाने स्वप्न बघितले पाहिजे. तेव्हा सत्या लगेच मीराच्या हातनं ते माळा बनवायची सुई हिसकावून घेतो आणि म्हणू लागतो, अगं धूमकेतू त्यासाठी झोपावं लागतं, झोपल्यानंतर स्वप्न बघतो. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही नाही मला अशीच स्वप्न बघायची. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू पण असं रात्रंदिवस जर तू काम केलं तर तू आजारी पडशील. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग तुम्ही आहेत ना माझी काळजी घ्यायला, जाऊ द्या, पडू द्या आजारी. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं धूमकेतू, तुझी काळजी मी असंही घेईल, त्यासाठी आजारी पडण्याची गरज नाही आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे मग मी आजारी नाही पडत, चालेल ना? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, पण अशी जागली तर पडशीलच. तेव्हा मीरा म्हणू लागते, मग पडू दे की, तुम्ही डॉक्टर आहात ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, मी गाड्यांचा डॉक्टर आहे धूमकेतू, माणसांचा नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, मग मी गाडीचं स्वप्न बघते. आता मात्र सत्या लगेच म्हणू लागतो, काय गाडीचं स्वप्न म्हणजे धूमकेतू तुझं काय चालू आहे? आता मात्र मीरा सत्याकडे बघू लागते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल इथे मीरा आता ऑर्डर पूर्ण करण्यासाठी रात्रभर आता फुलांच्या माळा ओवत असते. त्याच वेळेस ती हॉलमध्ये बसूनही काही माळा बनवत असतानाच मीरा हार बनवत असतानाच निरूपा बाहेर येते. आता मात्र निरूपा येते आणि म्हणू लागते, "ए फुलवाली, हे सगळं काय चालू इथे, काय राडा मांडला ह्या?" तेव्हा मीरा म्हणू लागते, "ओ सासूबाई, उद्याची ऑर्डर पूर्ण करायची ना, म्हणून मला हे हार वगैरे बनवायचे." तेव्हा लगेच आता मीराचं काम पूर्ण होऊ नये म्हणून निरूपा म्हणू लागते, हे बघ, अजिबात माझे लाईट इथे चालू करायचे नाही, कसं आहे ना वीज बिल माझं वाढतंय तुझ्या या कामामुळे, त्यामुळे ना अजिबात मी लाईट चालू होऊ देणार नाही, हे लाईट बंदच असले पाहिजे. असे म्हणून हॉलमधले सगळे लाईट बंद करून निरूपा आतमध्ये निघून जाते आणि मीराला ताकीद देऊन सांगते, अजिबात लाईटच्या बटनजवळ जायचं नाही सांगून ठेवते. आता मात्र इथे मीराने रात्रभर अंधारात सगळे हार बनवलेले असतात. तर आता दुसऱ्या दिवशी इथे सत्या आणि मीरा ऑर्डर देण्यासाठी निघालेले असतानाच निरूपा म्हणू लागते, काय गे सकाळी सकाळी कुठे हुंदडायला निघाली, मला चहा हवाय, अजिबात कुठेही जायचं नाही. तेव्हा लगेच मीरा आपल्या हातातील पिशवी खाली ठेवते आणि म्हणू लागते, थांबा सासूबाई मी आणते चहा. त्याच वेळेस सत्य धूमकेतूचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, नाही धूमकेतू, तुला कुठेही जायची गरज नाही, तुला वेळेत ऑर्डर पोचवायची ना, मग तिचा ती घेईल की चहा. आता मात्र लगेच निरूपा म्हणू लागते, सत्या हात सोड तिचा, पटकन हात सोड. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही सोडणार. हा सत्या एकदा हात धरतो ना तो कधीही सोडत नाही. आता मात्र निरूपाला तोंडावर आपटून सत्या मीराला ऑर्डर पूर्ण करण्यासाठी कसं घेऊन जाणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.